नमस्कार प्रेक्षक हो, विचार करा, तुम्ही देवाच्या उपासनेत लीन असता, पण तरीही तुमचे जीवन दुःख, निराशा आणि समस्यांनी व्याप्त असतं. कधी कधी असं वाटतं की या भक्तीचा उपयोगच काय? अशीच एक हृदयस्पर्शी कथा आहे बुलढाणा, महाराष्ट्र येथील काशीराम कवडू गेडाम यांची. एक साधा एस टी ड्रायव्हर जो नेहमीच संघर्ष, वेदना आणि निराशेच्या गर्तेत हरवलेला होता. त्याचं जीवन एक दिवस अचानक बदलून गेलं आणि हे सर्व एका पुस्तकामुळे घडलं. काशीरामजी जे हनुमानजी यांची पूजा आणि नवनाथांची भक्ती करत होते, त्यांना त्यांच्या जीवनात काहीच समाधान मिळत नव्हतं. पण एक दिवस त्यांच्या हाती आलं पुस्तक ज्ञानगंगा. त्यांच्या जीवनात काय बदल घडवणार होतं हे पुस्तक ज्ञानगंगा? त्यात असं काय होतं ज्यामुळे काशीराम यांचं जीवन एका क्षणात बदलून गेलं? प्रेक्षक हो, काशीरामजींच्या शरीरातील आजार, त्यांच्यावरील अपघाताच्या संकटांची छाया आणि त्यांच्या कुटुंबातील संघर्ष हे सर्व एकाएकी नष्ट झाले आणि या बदलामागे एकच कारण होतं, संत रामपालजी महाराजांचे शिक्षण. पण काशीरामजींना काय मिळालं या पुस्तकातून? असं काय होतं त्या पुस्तकात ज्याने त्यांचे जीवन चमत्कारिक रीतीने बदलून टाकलं? हे जाणून घेण्यासाठी ऐकूया काशीराम कवडू गेडाम यांच्याकडून त्यांच्याच शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
काशीराम कवडू गेडाम.
आपण कुठून आलात?
सरजी, मी बु बुलढाणा महाराष्ट्रवरून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय सरजी एस टी ड्रायव्हर होतो मी पहिले आणि आता रिटायरमेंट झालं.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजाचे चरणमध्ये मी दहा बारा दोन हजार बाराला जुडलो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सरजी, संत संत रामपालजी महाराजाचे जुडण्याच्या अगोदर आम्ही बजरंगबली म्हणजे मारुती मारुतीला सकाळी उठणे आणि पाणी घालणे, आंघोळ करून देणे आणि बेलपत्री फूल वगैरे वाहून आपल्या व्यवसायाला लागणे. आणि ते त्यामध्ये मला काही असा भवितव्य घडलं नाही नसल्यामुळं मी ते सगळं तो मग तो बी मार्ग सोडून दिला आणि परत आपल्या नवनाथाच्या मार्गे मा मार्गी लागलो. नवनाथाचे मार्गी लागल्यानंतर मग आम्ही सगळे त्याच्यामध्ये आम्हाला कोणाला भूत लागलं, खेत लागलं, पाणी दिलं तरी त्यांनी आराम पडायचं म्हणून आम्ही त्या मार्गावर थोडा इंटरेस्ट घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये बी आमचं भवितव्य घडणं अशक्य दिसलं, त्यामुळं आम्ही तोही मार्ग सोडला. आणि वयाच्या चौदाव्या वर्षापासून मी गुरुच्या मागे लागलो. दोन गुरु बदलले आणि दोन गुरु बदलल्यानंतरही माझं काही समाधान झालेलं नाही. नंतर मी देवीच्या मागे लागलो, देवीची पूजा करायच्या करायला लागलो. नऊ दिवस बिना चप्पल चालणे, नऊ पुरीची पूजा करणे, नऊ मुली जेवू घालणे, त्यांची पूजा अर्चना करणे, ह्या मार्गात असताना तिथे मी मला काही असा म्हणजे भवितव्य घडण्याचा काय मार्ग दिसला नाहीत, म्हणून ते बी मार्ग सोडून दिले.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वीपासूनच आपण भक्ती मार्गात होतात. सर्वप्रथम आपण मारुतीची भक्ती करत होतात, त्यानंतर आपण नागपंथाशी जुडलेत आणि ती पण भक्ती आपल्याला समाधानकारक वाटली नाही म्हणून आपण देवी देवीच्या भक्तीत आलेत. पण मला असं विचारायचं आहे की आपण ही भक्ती साधना तर करतच होतात आणि आपण भक्तीमध्ये लीन होतात, तर संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या भक्तीकडे कसे वळालेत?
संत रामपालजी महाराजांचा मार्ग असा स्वीकारण्यात आला की आमच्या भाच्यानी जे पुस्तक आणलेलं होतं त्या पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही या भक्ती मार्गात लागलो. आणि ते पुस्तक वास्तविक पाहता ते पुस्तक आमच्या माझ्या पत्नीसाठी झालं होतं, पण पत्नीने ते पुस्तक वाचलं नाही. आणि ते पुस्तक त्या पुस्तकात वाचलं की नाही, वाचलं की नाही, वाचलं की नाही असे तीन वेळा मा भाच्याचा फोन आला. फोन आल्यानंतर मला वाटले की या पुस्तकात असं कोणतं असं रहस्य लपलेलं आहे, आपण वाचून पाहावं. वाचून पाहिल्यानंतर त्या पुस्तकामधलं असं वाचून पाहिल्यानंतर इतकी मनामध्ये इतकी दृढ भावना पैदा झाली की ह्यामध्ये आपलं भवितव्य घडल अशी इच्छा बाळगून मी त्या माध्यमातून या भक्तिमार्गात जुडलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे भाचे आहेत त्यांनी आपल्याला संत रामपालजी महाराजांनी प्रकाशित केलेलं ज्ञानगंगा हे पुस्तक वाचायला दिलं आणि आपण ते पुस्तक वाचलं आणि तेव्हा आपल्याला जेव्हा कळालं की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे खरं ज्ञान आहे आणि तुम्ही त्या ज्ञानाला पुरावा मानून संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ग्रहण केलं आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा घेतली, तर ह्या नामदीक्षेनंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सरजी, परिवाराचं तर सोडून द्या, परिवाराला हे नाम मी प पसंत नव्हतं म्हणून मी हे नाम नाम घेतलं, पण माझ्या नामाबद्दल या ह्या मार्गाबद्दल त्यांना ह्या नामाची घृणा होती, घृणा होती. मी असं स भक्तिमार्ग करत असताना करीत असताना मी हे आपली मोबाईलमध्ये वाणी वाजवायची, तर ते वाणीसुद्धा त्यांच्या कानावर नाही जायला पाहिजे होती. इतकी मला इतकी इतका मला सासुरवास या मार्गामध्ये होता. आणि समजा परमात्माची वाणी वाजवायला लागले की ते सगळं बंद करून टाकायचे. एक दिवस असा आला की मी परमात्माचा फोटो आणि परमात्माची सगळी पूजेची सामुग्री आमच्या भगतीकडे नेऊन ठेवली. भगती हे पण छोड.
हे परमात्मा, अशा करता करता पर सरची एक महिना निघून गेला. एक महिना निघून गेल्यानंतर परमात्माची तस्वीर एकदम अचानक त्या लोक आमच्या घरच्या लोकांना हे पसंत नव नसून सुद्धा माझ्या कार कार्यक्रमाला ते वैतागून गेले. यायचं जेवण करायचं, ड्युटी करून जेवण जेवण करून डेपोमध्ये जायचं, डेपोहून वापस आलं की पुन्हा आपल्या कामा का म्हणजे घरच्यामध्ये कोणी कोणताच इंटरेस्ट नाही राहिला होता. ज्या अर्थी परमात्मा माझ्या घरामध्ये नाही तिथं माझं मन नव्हतं लागत. एक दिवस अचानक असं झालं की त्या काय याचा असं पाहून म्हणून आमची माझ्या मुलांनी आणि पत्नीने हे दोघेही जाऊन परमात्माचे फोटो घेऊन आले. परमात्माचा फोटो आणून लावून दिले. मी ड्युटीवरून आल्यानंतर ड्युटीवरून आल्यानंतर एकदम अचानक परमात्माचे फोटो दिसल्याबरोबर माझा त्यावेळेस मला असा आनंद झाला परमात्माच्या विषयी, मला असा आनंदाने आनंद अश्रू वाहू लागले. आणि त्यावेळेसपासून पर घरच्या लोकांना बी माहीत पडू लागले की नाही आपण करतोय गलत आहे. आता माझे घरचे बी एकदम इतके व्यवस्थित झाले की आज माझ्या घरी चार आठ भगत जेव भक भक्तांनी प्रवेश केला, आठ भक्ताची स सराबरी त्यांनी केली. आज माझ्या मुलांनी केली, माझ्या पत्नीने केली. परमात्माच्या चरणी हेच मागणी मागतो की परमात्मा यांना आपल्या चरणी घ्या, बस हेच माझी मागणी आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची जेव्हा आपण नामदीक्षा घेतली आणि ती नामदीक्षा आपण करून त्यांनी जी भक्तिविधी दिली होती आपल्याला, ती भक्तिविधी आपण घरात करत होतात, परंतु घरता घरच्यांचा आपल्याला प्रचंड विरोध होतात आणि अशा विरोधात सुद्धा आपण भक्ती करत होतात. आणि एके दिवशी आपले जे संत रामपालजी महाराजांची जी भक्तिसाधना किंवा जी भक्तिसामुग्री आहे, त्यांचा जो फोटो आहे, हे सुद्धा आपण घरच्यांना वैतागून दुसरीकडे देऊन आलात. परंतु आतमधून आपल्याला परमात्माची तडफ होती आणि परमात्माचा फोटो किंवा परमात्माची जी साधना आहे ती परत आपल्या घरात कधी यावी अशी आपल्याला आतुरता होती. आणि परमेश्वराच्या कृपेनेच आपल्या घरच्यांचं मन वळलं गेलं आणि त्यांनी स्वतः परमेश्वराचा संत रामपालजी महाराजांचा फोटो आपल्या घरात पुनश्च स्थापित केला. तर मला असं विचारायचं आहे की हा परमात्माने आपल्याला जो लाभ दिला तो तर एक चमत्कारच आहे, परंतु तत्पश्चात सुद्धा संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला आणखीन काही शारीरिक, मानसिक, आर्थिक अशी काही लाभ प्राप्त झालेत का?
सरजी, लाभ तर भरपूर पा प्राप्त झाले मला, परंतु सगळ्यात मोठा लाभ म्हणजे जन्ममृत्यू चौऱ्याऐंशी लाख योनीतून मुक्तीचा मार्ग मिळाला. हा सगळ्यात मोठा लाभ झाला. असे तर परमात्मा दानमध्ये लाभ देतात, असं परमात्म्याविषयी काही संदेश नाही. आणि माझ्या मुलाचा अपघात झाला होता, त्या मुलाला फोर व्हीलरने उडवून दिलं. उडवून दिल्यानंतर माझा मुलगा तीस फूट जाऊन पडला आणि मागचा मुलगा होता त्याला चार टाके पडले. आणि माझ्या मुलाला परमात्माच्या दयेमध्ये मी असताना आहो म्हणून परमात्म्याने माझ्या मुलाला असा हाताशी धरलं आणि परमात्माने माझ्या मुलाला काही इजा पोचू दिली नाही. ही सगळ्यात मोठी एक परमात्माची माझ्या जीवनात ती एक घटना आहे. आणि परत दुसरी घटना, एस टी ड्रायव्हर, मी एस टी ड्रायव्हर होतो आणि ड्रायव्हर ड्रायव्हिंग करत असताना मी बुलढाण्याला येत असताना एका मा इस्मानी मला स्टेरिंगवरून खाली बोलवलं आणि चाय पाजायला आग्रह केला की चाय घ्यायला या, चाय घ्यायला या, चाय घ्यायला. मी म्हटलं जाऊ द्या, मला मी मी लेट झालो, मला ज परत वापस यायचं आहे मुक्कामी, म्हणून त्यांना मी प्रतिउत्तर दिलं. तरी पण ते न मानता त्यांनी मला स्टेरिंगवरून ओढून त्यांनी चहा पाजला. तेवढ्या तेवढ्या वेळामध्ये एक छोटीशी गाडी माझ्या गाडीला ओव्हरटेक करून समोर चालली गेली. समोर गेल्यानंतर त्या गाडीचा अपघात झाला आणि ते संकट माझ्यावर ओढणारं होतं, परंतु परमात्माने माझ्यावरचं संकट टाळलं. असे हा एक दुसरा एक अनुभव झाला. आणि मला मुळ्यात बी झाली होती, मुळ्यात असं बसता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. मी पर त्या मुळव्याच्या बिमारीने मी आता वैतागून गेलो होतो. शेवटी कंटाळून कंटाळून तर काय करावं काय करावं जीवावर बेतली. त्यामुळे अग डायरेक्ट मी संत रामपालजी महाराजाच्या चरणी दंडवत केलं. दंडवत केलं आणि परमात्माला बोललो की हे परमात्मा, हे परमपिता परमात्मा, तू सगळ्या तुम्ही दु सगळ्याचे दुःखहरण करता आणि तुमचा दास ह्या बिमारीने तडफडून राहिला. परमात्मा म्हटलं हे आता मला इथून घेऊन जा, घेऊन जा किंवा माझी बिमारी नीट करा, हे तुमची दया आहे. त्यावेळेस त्याच्या दुसऱ्या दिवसापासून माझी मुळव्याध बी एक ठीक झाली आणि मला अजून मुळव्याचाच काही त्रास नाही.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची भक्ती स्वीकारल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने आपण जो इतर जो भक्त समाज आज आपल्याला टी व्हीवर बघत आहात त्यांना आपण काय संदेश द्याल?
सरजी, संदेश तर देण्यालायक नाही आम्ही, तरी विनंती करू शकतो. संत रामपालजी महाराज एक कबीर परमात्माचा अवतार बरवाल्याला जन्माला आलेले आहे. त्यांच्या सत्संग बघा आणि संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन आपले जीवन सफल करा.
सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घ्यायला पाहिजे, तर ह्या अनुषंगाने जर कोणा भक्ताला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सरजी, नामदीक्षा घेण्याकरिता चॅनलवर संत रामपालजी महाराजाचे सत्संग येतात आणि सत्संग चालू असताना त्यांच्या खाली पट्टी चालते, त्या पट्टीवरती नंबर येतात, ते नंबर डायल करून आपण नामदीक्षा विचारपूस करून घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची जर गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर आज जो सत्संग आपण बघत आहात त्या सत्संगाच्या माध्यमातून आपल्या टी व्ही स्क्रीनवर काही नंबर फ्लॅश होत आहेत. त्या नंबरला जर तुम्ही फोन लावला तर आपल्याला जवळच्या नामदान केंद्राचा पत्ता मिळेल आणि तिथे जाऊन एखादा साधक नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु मला असं विचारायचं आहे की जर त्या साधकाला ती नामदीक्षा किंवा तो गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर त्याला किती पैसे मोजावे लागतील किंवा त्याला किती पैशाची पावती फाडावी लागेल?
सरजी, नामदीक्षा घेण्याकरिता काही पाच पैसे खर्च लागत नाही. उलट आपल्याला त्याच्या त्यामध्ये प्रसाद मिळतो, परमात्माचे फोटो मिळतात आणि चरणामृत मिळतं आणि नामदीक्षा फुकट दिल्या जातं. त्यामध्ये काही पाच पैसे लागू शकत नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.